अनुचा डबा भरला इथं, चपाती आणि टोमॅटोची भाजी अनुला आवडते. आता थोड्या वेळानं अनु जाणार आहे शाळेला. अनु चालली शाळेला आहे ना. अनु तयार झाली क्लिप लावून. तर हे बघा, ब्लॉक सगळे स्वच्छ असे धुवून काढले आणि इथं गाडी आता आणून आणून चिखलाने इतकं घाण झालं होतं ना, काल मी दाखवलं होतंच. तरी सगळं आज पाणी आलंय, म्हटलं आता तोपर्यंत धुवावं. कपडे पण धुतले आज लवकर वाळायसाठी, म्हटलं पाऊस नाहीये, कपडे वगैरे धुवावेत. आणि गाडी त्यांनी धुतली. आता अनु चालली शाळेला. आज काय शिकवलं सांगायचं येऊ ना. तर अनुला म्हणलं स्वेटर घालूया का, तर बाहेर गारठा किती आहे, तर ते ऐकना झाली, ते आता तयार झाली. राहू दे.
नमस्
नमस्कार.
मोडमध्ये आल्यावर करते तिथंच काय हं? चल.
चालली अनु शाळेला. आणि बाहेर जाऊ नको चिखलात कुठं शाळेतून, काय चिखलात पडशील बाहेर, बाहेर लय चिखल. तर बटाट्याची भाजी करायची. बटाट्याची साल काढून असा बटाटा चिरलाय. तर आता मी लागले कणिक म्हणून चपात्या करायला आणि बटाट्याची भाजी आज तनू करणार आहे. तनूकडे आहे भाजीचं काम आज. आणि म्हणलं आता चपात्या कराव्या. आणि आज ना पावसानं उघडीप केलेली आहे, म्हणजे पाऊस थांबलेला आहे. तर 2 ते रविवारपासून जे पाऊस चालू आहे ते थांबणच झाला होता. आज जरा असं म्हणजे कमी झाला पाऊस, आज काय एवढा जास्त काय पडलेला नाही. जरा आज बरं वाटायला लागले, नाहीतर किचकिच किचकिच ओलं ओलं सगळं. पाऊस पडाव पण वाटतो, पण सारखा पण पडायला लागल्यावर नको होऊन जाते. तर आता आम्ही आज ना पाऊस पण नाही तर सगळ्यांनी मिळून जेवायचं ठरवलंय, तर म्हणून पटापट स्वयंपाक आवरायचा आहे. आणि आम्ही सगळे 7:30ला ना जेवायचं असं म्हणजे ठरवून तर आलोय. आता बघू 7:30 पर्यंत सगळ्याच होतंय का. तरी सगळ्याच 7:30 जरी टाइम दिलं तरी पण आवरूपर्यंत आणि जाऊपर्यंत 8 वाजून तर सहज जाते. तर आता मी पण पटकन स्वयंपाक आवरते, म्हणून तनू आज म्हणली मी भाजी करते, तू चपात्या कर. आणि बघू आता दुसरं काय अजून ठरवलं नाही, अचानक जेवायचं ठरलं ना मग त्यामुळं मग आता म्हणलं तसं दोडका वगैरे आहे भाजीला फ्रीजमध्ये, पण आता ही पोरीला दोडक्याची भाजी नको वाटायला लागली आणि बटाट्याची भाजी काय जवळजवळ सगळ्या मुलांना आवडत असतेच. तर म्हटलं ठीक आहे, बटाट्याचीच भाजी करूया मग. आणि आता चपात्या करून घेते मी.
तेल तापले, त्यात जिरं टाकायचे.
जिरे चांगले तडतडू द्यायचे, मग मोहरी
आणि लसूण,
लसूण,
लसूण आणि खोबरं आणि कोथिंबीर बारीक करून घेतलं.
त्याचं वाटण आहे.
आता हे भाजून घ्यायचं चांगलं. तर आता हे मस्त आपलं वाटण जे घेतलं होतं ते चांगलं भाजले. आता हे तिखट, हळद, सगळं मसाले टाकून घेऊया. थोडीशी हळद, धने पावडर आणि मिरची पावडर, लाल तिखट. आणि थोडंसं आवडीनुसार तुम्हाला जेवढं तिखट लागतं तेवढं तिखट घरगुती. चांगलं मिक्स करून आता हे पण भाजून घ्यायचे मसाले आपल्याला. मसाले करपू नये म्हणून नाही थोडंसं पाणी टाकायचं आणि हे चांगलं भाजून घ्यायचं मसाले. तर कट बघा किती छान आला, मस्त असं कट आला. आता हे चांगलं भाजलंय. आता यात बटाटा जे चिरून घेतला ते टाकायचा आणि तो बटाटा पण नाही थोड्या परतू द्यायचा. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि थोड्या वेळ बटाटा ना ह्यात परतून घ्यायचं त्याला. तर यात चवीनुसार, स्वादानुसार तुमचा नमक घालायचा आहे. मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं आणि याला आता शिजायला ठेवायचं. तर त्याला झाकून ठेवते शिजण्यासाठी.
आज बऱ्याच दिवसांनी स्टँड मोकळं झाले. तर रोज स्टँडवर कपडे आहेतच, दिवस रात्र दिवस रात्र कपडे काय सुकले नव्हते. आज बऱ्याच दिवसांनी स्टँडवरची कपडे सगळे निघालेले आहेत, वाळलेत सगळे कपडे. उठ आलो, हात लावू नको चप्पलला, उठ.
कोण लावते चपला?
तर अक्षूनं बघा सगळं फुटानं सांडून ठेवले.
फुटानं सांडले बघ कोणी. कुठे सांडलं ते?
कोण सांडलं गानू?
सगळं सांडून कुठे ठेवलंय? हा.
सगळ्या घरभर फुटाणं.
तर खायला म्हणून घेतलेलं सगळं सांडून ठेवलंय. चला आणू.
तर आता बेसन पिठाच्या पोळ्या करायच्या, त्यासाठी इथं पीठ घ्यायला लागली. तर आता यात कांदा चिरून घेतला बारीक, तो घालायचा आहे. कोथिंबीर आणि मिरची. टोमॅटो नंतर घालणार आहे, पप्पांसाठी टोमॅटोची करायची तेव्हा.
आम्हाला फक्त कांदा, मिरची, कोथिंबीर घातलेला आवडते, टोमॅटोचं नाही आवडत. मग त्यांच्यासाठी परत टोमॅटो घालून करणार तेवढ्याच जाऊ.
ह्यात थोडासा ओवा हातावर ना असं बारीक करून घालायचं. थोडासा सोडा पण घालणार आहे. चवीपुरतं मीठ,
पाणी टाकून
मिक्स करायचं आणि पाण्यात घालून बॅटर तयार करून घ्यायचं आहे. थोडं
कर मिक्स.
तवा ठेवलाय तापायला, त्यात तेल घालायचं.
चपातीचाच आहे तवा.
चपातीचाच आहे.
चपाती आता झाली.
तर तेल टाकले, आता यात टाकून घ्यायचं बॅटर. तर थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे, जास्त पण जाड करायची नाही.
मीडियम.
नाहीतर मग ती शिजत नाही, कच्ची राहते आतनं, बाहेरनं नुसतं भाजलं जाते.
साईडून तेल सोडायचं आहे.
सरक. मोठा कर गॅस.
पलटून
काय तेल सोड थोडस. हा.
थोड्यानं थोडं तेल सोडलं.
तर दीदीने भाजी केलेली मस्त अशी तयार झाली.
तर मम्मी तर गिरण साफ करते.
चला आता आम्ही चाललोय ताटं घेऊन जेवायला. <laughs> तर असं वाढून घेतलंय बघा. चला. अगं स्टँड इकडे ठेवून ये काय? होय, स्टँड मिटवून ठेवून ये. फुल लागलं. इथे जेवायला आलो होतो ना आम्ही शिवानी त्यांच्या, तिथं खूप सारी अशी ना झाडे लावलेली आहेत. शोची पण तितकीच, बाकीची पण तेवढी. जास्वंदाचं बघा किती प्रकारचे आहेत आणि ही जर्जिराचं पण आहे आणि अबोलीची पण झाडं लावलेली आहेत भरपूर असे ना. छोट्याशा म्हणजे जागा थोडीच आहे बाहेर झाडे लावायसाठी, पण कुंड्यातून वगैरे शोची वगैरे झाडे ना असे भरपूर असे झाडे आहेत. आणि जास्वंदाचं तर फुल किती छान आलेलं आहे. तर आम्ही जेवायला सगळी आलो होतो इथं, तर काय काय जण अजून यायच्या होत्यात. मी गेले होते अगोदर, तर मन अक्षू लागली होती इथं झाडांचं, तिला शूट लागली होती करायला. आणि बाकीच्या सगळ्या अजून आलेल्या नव्हत्या, म्हणून तोपर्यंत आम्ही आपलं गप्पा मारत तिथं बसलो होतो. नंतर मग सगळ्या ताई आल्यानंतर मग आम्ही जेवायला बसलो. संध्याकाळी ना लवकर आवरूनच जायचं ठरलं होतं, पण सगळ्यांचं उरकून यायचं म्हणजे ना वेळ लागतो ना, असं होते.
बर बर. मला ती बदलायचं रे. शिवानी म्हणलं तर होत हो.
मक्याचं कणीस.
वडी लय मस्त झाल्या. तुम्हाला दीदीला सांगतो संपला घेते. ही जरा हे का भाजी? त्याला काय एवढं?
जेवण करून आलो आम्ही आणि नंतर सगळं ना किचन सगळं ना धुवून काढलं. भांडी पण मी सगळीच घासली. आणि जेवण करून केल्या केल्या काय लगेच यायचं झालं नाही, गप्पा मारत बसलो होतो. नंतर आलो पटकन मी भांडी घासली, तनून किचन धुतलं, का तर वेळ व्हायला लागला होता खूप, 9:30 10 वाजत आले होते. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या. शुभरात्री.
बाय.